पहिलं तर दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर हा व्हिडिओ मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी काढलेला आहे. तर बघा, त्या दिवशी मी बनवली होती पनीरची भाजी आणि इकडं घेतलेला आहे भात. भात शिजत टाकायच्या पहिलं दोन तीन पाण्याने धुवून घेते. आता तुम्ही म्हणताल एवढूसाच का भात, तर हा भात फक्त एका माणसाचा आहे. आणि हे तांदूळ जे आहेत ना, हे कोलम आहेत आणि हे फुगून लय होत्यात तांदूळ, म्हणजे एक माणूस एवढा भात आरामशीर खाऊ शकतो एवढा आहे. तर बघा, सणासुदीच्या दिवशी ह्यांनी मला कशी कामाला लावली या. टी व्हीच बंद पडली. आता टी व्ही कशामुळं बंद पडली तर रिमोट खराब झाला. आता रिमोट आहे बरं का, एक दुसरा एक रिमोट आहे, तर तो रिमोट हे मला म्हणलं की बघून दे मला तो रिमोट. आता मी सगळं सामान सणासुदीचं हे काय इकडं टाके उभं राहून वरचं जे सामान होतं ते काढलं या आणि रिमोट बघायचं बाजूला ठेवलं या आणि दुसरंच काहीतरी चाळत बसली या. तर ह्या बघा, आता काय भेटलं मला ह्या बॉक्समध्ये, तर थोडक्यात चित्र बघून तुम्ही ओळखलेलंच असणार आहे, तरी पण मी तुम्हाला फोडून दाखवते की काय आहे ते. आता हे जी आहे ना गिफ्ट, हे आता नाही भेटलं बरं का, हे जवळजवळ दोन हजार अठराला भेटलेलं आहे. त्याच्यावरती ही आहे ना तारीख बिरीख सगळे लिहिलेलं आहे, तारीख अजून ते कितीला भेटलं या ते पण लिहिलेलं आहे, त्यामुळं मला माहिती त्या बॉक्सवरती लिहिलेलं आहे. तर बघा, आता ह्याला काय म्हणतात हे मला पण नाही माहिती, पण मी याला म्हणते इस्टीलचं धरायचं बघुलं. तर ह्या बघा, हे असं धरायचं बघुलं आहे, पण आता बऱ्याच वर्ष झालं हे पॅक बनवतं त्याच्यामध्ये, तर हे खराब झालंय जरा, असं ताम चढल्यासारखं झालेलं आहे. तर चांगली आहेत, मजबूत भांडी आहेत, पण घासल्यावर मला वाटतंय निघतील, कारण मी असं नकाने जरा खरव खरवटलं ना तर ते निघालं या. तर ह्या बघा, छान आहे, दोनच भांडी आहेत, चांगली आहेत. तर आता चला ह्यांना वापरायला घेतलीच पाहिजे, कारण ठेवून ठेवून पण भांडी अशी खराब होत्यात. ही काय ही अशी खराब झालेली आहेत. तर इस्टीलच्या भांड्याचा हाच लय प्रॉब्लेम असतो या. आणि हे चांगली मजबूतवाली आहेत बरं का, की अशी हलकी क्वालिटीतली असली ना तर ती लय दिवस ठेवली की खराब होत्यात, पण ही जरा मजबूतवाली आहेत म्हणून ही नाही खराब झाली, म्हणजे भारीतली आहेत जरा. तर ह्या बघा, की आता तुम्ही म्हणताल एवढ्या दिवस ही भांडी का बरं ठेवली होती एवढ्या वर्ष, म्हणजे वापराय का नाही काढली, कारण पहिलीच माझ्याकडले भांडी आहेत आणि लागत पण नाहीत ना एवढी भांडी, त्यामुळं मग मी सहसा अशी नवीन भेटलेली नाही यांना भांडी, ती काढतच नाही वापरायला, कारण किती पण भांडी असली घरामध्ये तर ती आपण काढतच राहतो या, आणि घासायचा ताप मलाच होतो या, म्हणून मी काही जास्त भांडी काढत नाही, जेवढी लागतात तेवढीच. तर हे बघा, किंमत ह्याची सहाशे रुपये आहे. तर ही दोनच भांडी फक्त सहाशे रुपयाला आलेली आहे. हे बघा, आणि आता ही वापरायला काढते मी, कारण ठेवून ठेवून पण खराब होण्यापेक्षा ती वापरून खराब झालेली बरी, तर त्यामुळं मी आता ही वापरायला काढते. तर बघा, बरंच असं गिफ्ट यांना भेटलेलं आहे बरं का, तर ते तुम्हाला एखाद दिवशी मी निवांत नक्की दाखवल. ते गिफ्ट मी असंच ठेवून दिलेलं आहे, आता ते पण असं खराब झाले आहेत का काय ते बघायलाच लागतील. हे काय तिथे वरती ठेवलेलं आहे. तर लय गिफ्ट यांना बरं चार पाच तरी बॉक्स असत्याला, दरवर्षी भेटतात ना दिवाळीला गिफ्ट यांना.
ते चार पाच तरी बॉक्स असतील बघा. तर नक्की निवांत एखाद्या दिवशी तुम्हाला ते सगळं गिफ्ट मी दाखवणार आहे काय काय भेटले. मीच अजून खोलून बघितलं नाही, मी आणलंय ना ते तसंच ठेवलेलं आहे. आता हे पण ह्यांनाच भेटलेलं आहे बरं का गिफ्ट, पण ह्याच्यामध्ये काय आहे थोडक्यात तुम्ही ओळखलेलं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये प्लॅस्टिकचे डबे आहेत, जे नवीन स्टाईलचे बघा आता असे डबे लय वापरतात बरं का. जसं की आपण मागवायचं म्हटलं ना असं मिशू बिशूवरून, तरी काय असे भारी भारी डबे डिझाईनचे छान वाटतात. आणि असे डब्यामध्ये ना डाळी बिळी म्हणा लगेच ओळखता येतं ना आपल्याला की काय ठेवलं या, घ्यायला पटकन गावतं. तर छान आहेत बरं का हे पण डबे. हे पण काय मी विकत घेतलं नाही तर हे पण ह्यांना गिफ्टच भेटलेलं आहे. तर हे काय असं चहापत्ती म्हणा साखर म्हणा ठेवायचं खूपच छान आहे बरं का हे डब्बा. तर मला पण माहिती नव्हतं हे डबं आहेत म्हणून. तर आता चला ह्यातलं पण एखादा डबा का होईना मी वापरायला काढते, कारण हे प्लॅस्टिकचं पण लय दिवस ठेवल्यावरती खराबच होतंय ना, त्यामुळे आता ह्यातलं पण एखादं वापरायला एक दोन तरी वापरायला काढते. तर ह्या बघा, आणि डिझाईन एवढी छान आहे ना, असं वाटतच नाही प्लॅस्टिकची आहेत म्हणून, पण हे प्लॅस्टिकचे आहेत वाटतंय, असं वाटतंय ना तुम्हाला बघण्या बघताना की काचेचे आहेत म्हणून, तर काचेची नसून हे प्लॅस्टिकचे आहेत आणि एकदम मजबूत आहेत. असं म्हणजे दाबलं ना तरी पण अशी परत आहे त्या त्यांच्या म्हणजे जाग्यावरती येतात, असं दाबलं तर दबून नाही बसत. लय भारी आहेत, लय भारी डब्बं आहेत, मस्त आहेत डबं. तर आता चला मी ह्यातलं पण एक दोन डबं वापरायला काढते. आणि आता बघा मला करायला सांगितलंय काय काम आणि मी सणासुदीची करत काय बसली या. तर मला रिमोट बघायला सांगितलं ह्यांनी की रिमोट बघ म्हणून. तर रिमोट बघायच्या ऐवजी मी हे काय हे हे काम करत बसले. तर बघा किती डब्बे आहेत, चार आणि दोन सहा डब्बे आहेत. तर आता हे चार मोठे आहेत जरा आणि दोन छोटं आहेत. तर आता हे एक दोन डब्बं काढते वापरायला, बाकीचं चार ठेवून देते, कारण लय पसारा होतो घरामध्ये. आणि हे काय आहे, वाफ घ्यायचं आहे. पार्लरमध्ये नाही का असते क्रीमा फिमा लावल्या की मग त्या पुसून घेतल्या की ह्याने वाफ घेत्यात, तर तसलं आहे. हे पण याला कामामध्येच भेटलं होतं, पण मी काय कधी यूज नाही केलं, फक्त बघून मी ठेवलेलं आहे. तर मला ॲब्रोस मी करते वर्षा दोन वर्षातनी एकदा, तर हे वाफ घ्यायचं कधी वाफ घे घेत बसायची, एवढा टाईम पण पाहिजे ना आपल्याकडं. तर चला आता ह्यांना रिमोट बघून देते, नाही तर सणासुदीच्या शिव्या खायला लागतील मला.